माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये धावत्या रेल्वेखाली सापडून एकाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली असून ही घटना कुर्डुवाडी स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक तीन जवळील डाऊन ट्रॅक नंबर तीनवर पूर्वी घडली. संदीप संभाजी ढेकळे, वय पंचेचाळीस, राहणार वडाचीवाडी, तालुका माढा असे अपघातात मृत झालेल्या याचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एक इसम रेल्वेखाली चिरडल्याची माहिती आर पी एफ जवानांना मिळाली. त्यावेळी तातडीने त्यांनी रेल्वेच्या वैद्यकीय पथकाला घटनास्थळावर पाठविले. वैद्यकीय पथकाने त्याची पाहणी करून तो मृत असल्याचे घोषित केल्यानंतर मृतदेह रेल्वे गँगमॅनच्या मदतीने रेल्वे ट्रॅकमधून बाहेर काढण्यात आला. यावेळी मृताच्या खिशात एक डायरी व दिनांक एक मार्च रोजीचे solapur कुर्डुवाडी असे जनरल तिकीट आढळून आले. डायरीतील लिहिलेल्या फोन नंबरवरून मृताची ओळख पटवण्यात आली. डायरीमधील नंबरवर फोन करून त्याच्या नातेवाईकांना देखील आर पी एफ जवानांनी बोलवून घेतले. त्यावेळी त्याने मृताचे नाव संदीप संभाजी ढेकळे असल्याचे सांगितले. तो त्या ट्रॅकवर कसा पोहोचला याचा तपास सुरू असून अधिक तपास पोलीस करत आहेत.